तर नमस्कार मित्रांनो, शेती मराठी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत किसान कृषी प्रदर्शन मोशी पुणे येथील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. तर आपण या ठिकाणी बघू शकतो किसान कृषी प्रदर्शन. सुरुवातीला आपल्याला इथे तिकीट बुकिंग करावं लागेल, त्यानंतर आपल्याला एक क्यू आर कोड मिळेल, तो स्कॅन करून आपल्याला आतमध्ये प्रवेश मिळतो. या ठिकाणी आपण प्रदर्शनाचा नकाशा बघू शकता. या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. जर तुम्ही ऑनलाईन बुकिंग केलेले असेल तर आपण इथे क्यू आर कोड स्कॅन करून आपण इथे आपला I D card घेऊ शकता. ज्यांनी ऑनलाईन बुकिंग केलेले आहे त्या त्यांना इथे I D मिळते. तर यानंतर आपल्याला I card मिळाल्यानंतर इथे प्रवेश मिळतो. तर आतमध्ये प्रवेश करण्यासाठी इथे एंट्री आहे. चला तर आतमध्ये प्रवेश करतो आहोत आपण.
तर मित्रांनो, आपण इथून एंट्री केलेली आहे आतमध्ये. तुम्हाला अशा प्रकारे पास मिळून जाईल. तर मित्रांनो, आपण आज किसान कृषी प्रदर्शन पुणे येथे मोशी येथे आलेलो आहे. तर आज आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. तर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे गेटवर एंट्री आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत किसान कृषी प्रद प्रदर्शन बघण्यासाठी मोशी पुणे येथे. तर आपण येथे बघू शकता, आपण एंट्री केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इथे हे स्टॉल बघायला मिळतील. किसान कृषी प्रदर्शन येथे अत्यंत भव्य दिव्य असे हे महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कृषी प्रदर्शन भरलेले आहे. भारतातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आहे. तर येथे आपण बाहेर बघू शकता किर्लोस्कर कंपनीचे ऑइल इंजिन्स यांचे स्टॉल आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अतिशय भव्य असं मोठं प्रदर्शन आहे.
हो हो. किंमत किती हो?
हा किर्लोस्करचा आठ एच पीचा प पॉवर विडर आहे. हा याची किंमत आता बाजारामध्ये म्हणलं तर एक लाख साठ हजार रुपये. आज ऑफरमध्ये कृषी प्रदर्शनमध्ये एक लाख पंचावन्न हजार रुपये आहे. त्यामुळे हे किर जशी कार किंवा आपले मोटरसायकल राहते तशी ह्याला बॅटरी हे लावलेली आहे. हे याला डिझेल पेट्रोल टाकण्याची काही गरज नाही.
तर मित्रांनो, हे दुसरे पॉवर टिलर आहे, त्याच्यासोबत नांगर वगैरे सर्व दिलेलं आहे. तर हे किर्लोस्कर कंपनीचे फवारणी यंत्र आहे. तर आपण अशा पद्धतीने बघू शकता, इथे हे पूर्ण सेटअप केलेलं आहे. याला स्प्रे वगैरे आपण शेतामध्ये करू शकतो. तर सर्व इथे किर्लोस्कर कंपनीचे सर्व प्रोडक्ट आपल्याला दिलेले आहे वरती. हे बघू शकता आपण किर्लोस्कर कंपनीचे ऑइल, इंजिन वगैरे सर्व. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता इथे हा किर्लोस्कर कंपनीचा दुसरा पॉवर टिलर आहे. शेती कामासाठी व पेरणीसाठी अत्यंत उपयोगी असा हा पॉवर टिलर इथे आपल्याला बघायला मिळत आहे. अतिशय उच्च असे तंत्रज्ञानाचे इथे अवजारे वगैरे शेतीसाठी आलेले आहे. चला तर समोरचा स्टॉल आपण बघूया आपण. तर हे किर्लोस्कर कंपनीचे रोटावेटर आहे. इथे हे सुद्धा एक रोटावेटर आहे.
तर मित्रांनो, इथे सर्व तुम्हाला ऑइलचे इथे स्टॉल बघायला मिळतील, सर्व प्रकारचे स्टॉल किर्लोस्कर यांचे या ठिकाणी. हे सर्व किर्लोस्कर कंपनीचे आहे. किर्लोस्कर कंपनीचे पॉवर टिलर आहे. हे पॉवर टिलर आपण बघू शकता इथे, याच्यासोबत सर्व साहित्य मिळतात. अशा प्रकारे इथे इथे सर्व माहिती दिलेली आहे याच्याबद्दल. दोन लाख पंचवीस हजार किंमत आहे.
तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे हा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टरचा, तसेच समोर आहे एक स्वराज कंपनीचा ट्रॅक्टरचा. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वराज ट्रॅक्टरविषयी तसेच महिंद्रा ट्रॅक्टरविषयी. असे भव्यदिव्य असे कृषी प्रदर्शन येथे भरलेले आहे. तर हा महिंद्राचा ट्रॅक्टर आहे, महिंद्रा ट्रॅक्टर टप नेहमीच. तर हे महिंद्रा कंपनीचे सर्व ट्रॅक्टर आहेत. हा महिंद्रा कंपनीचा एकवीस एकवीस जे ए. शेतीकामासाठी आपल्याला ट्रॅक्टरची गरज असते. आधुनिक पद्धतीने आता यंत्रसामुग्री शेतीमध्ये शेतकरी हा उपयोग करत असतो, त्यामध्ये ट्रॅक्टर हे सर्वात महत्त्वाचे साधन आहे. तर महिंद्रा कंपनीचे पिकअप आपण इथे बघू शकता. अशा पद्धतीने इथे आपल्याला महिंद्रा कंपनीचा हा ट्रॅक्टरचा स्टॉल आहे. Mahindra Mahindra Arjun ultra one सहाशे पाच डी I M S. तर हा सुद्धा महिंद्राचा अर्जुन आहे ट्रॅक्टर. तर आपण बघू शकता मित्रांनो, येथे विदेशातून सुद्धा बघायला प्रेक्षक आलेले आहे प्रदर्शन, दुसऱ्या देशातून सुद्धा.
तर अशा पद्धतीने आपण इथे बघू शकता, धान लावण्यासाठी आहे महिंद्रा कंपनीचे. तर मित्रांनो, पुढील स्टॉल आहे आज स्वराज कंपनीचा ट्रॅक्टरचा. तर चला तर बघूया आपण स्वराज ट्रॅक्टरविषयी. तर इथे सर्व माहिती दिलेली आहे. तर हा स्वराज कंपनीचा सातशे बेचाळीस एक्स टी आहे. हा महिंद्राचा. तर हा स्वराज कंपनीचा सातशे चौवेचाळीस एफ ई हा ट्रॅक्टर आपण इथे बघू शकता. तर हा पुढील ट्रॅक्टर आपण बघू शकता, स्वराज कंपनीचा टार्गेट सहाशे तीस फोर बाय फोर, याला ब्लोअर जोडलेला आहे फवारणीसाठी. तर मित्रांनो, यानंतरचा भाग लवकरच येणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.